नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. इथे मी मशरूमची भाजी बनवत आहे माझ्या दुपारच्या लंचसाठी. मशरूमची भाजी आणि चपाती. पहिल्यांदा मी गॅसवरती थोडे पातेलं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मला अशी सवय आहे की तेल पूर्ण पातेल्यावर पसरवायची. <laughs> मग मी थोडं त्याच्यामध्ये जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतरला त्याच्यामध्ये मी ॲड केला कांदा. हा कांदा एकच घेतलेला, 200 ग्राम मशरूम होते म्हणून मी एकच कांदा घेतलेला होता. कांदा ॲड केल्यानंतर थोडंसं त्याला लाल होईपर्यंत हे केलं, परतवलं. थोडा लवकर लाल होण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. तर मी इथे थोडंसं मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतरला ते पटापट असं लाल होतं. मग त्याच्यामध्ये मी टमाटर ॲड केलेलं आहे. टमाटर ॲड केल्यानंतरला मी त्याला थोडंसं परतवलं. परतवल्यानंतरला त्याच्यामध्ये धने पावडर आणि गरम मसाला हे टाकलेला आहे, जेणेकरून गरम मसाल्याची आपल्याला मस्तपैकी एक स्वाद येतो आणि अरोमा पण चांगला येतो भाजीला. इथे मी कोथिंबीर, मिरची आणि लसूण आणि अद्रक ह्याला कुटून घेतलेला मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये हळद आणि मसाला टाकलेला, मिक्स करून परत परतवलं. लागू नये म्हणून मी पटापट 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 हे केलं, गॅस स्लोवर केला आणि स्मॅशरच्या मदतीने मी एकदम त्याला स्मॅश करून घेतला. मला ही अशी एकदम तुकडे तुकडे लागतात ते चांगली नाही लागत, म्हणून मी स्मॅश करून घेतलं. स्मॅश केल्यानंतरला मी त्याच्यामध्ये ते मिक्सरचं भांड्याचं जे होतं ते सारण पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करून ते टाकलं आणि परत स्मॅश केलं. स्मॅश करायला मग त्याच्याने इझी जातं, थोडंसं पाणी पाणी ॲड केल्यानंतरला. मग ते थोडंसं मी मी ते मीठ चाखून बघते तर मला मीठ कमी लागलं म्हणून मी एक चमचा मीठ ॲड केलं त्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला जसं वाटेल तेवढं मीठ टाकू शकता स्वादानुसार. ह्याच्यानंतरला मी 200 ग्राम मशरूम इथे ॲड केलेले आहेत मस्तपैकी. टमाटर हा एकच घेतलेला मी त्याच्यामध्ये. मशरूम ॲड करून मस्त कोटिंग होईपर्यंत मग नंतरला वाफेला ठेवून दिलं. 5 मिनटानंतर वाफेनं काढल्यानंतरला ह्याला असं पाणी सुटलेलं थोडंसं. मला थोडंसं असं ग्रेव्ही, थोडी थोडी ग्रेव्ही पाहिजे होती. ग्रेव्ही आटल्यानंतर छान लागते म्हणून मी इथे थोडंसं स्मॅशरला लागलेलं म्हणून स्मॅशरला थोडं पाण्याने धुवून त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, जेणेकरून स्मॅशरचं पण निघून जाईल. ही अशी ग्रेव्ही टाईप दिसत होती. नंतरला मग मी ते परतवून परतवून मग हे असंच ठेवलं. थोडंसं पाणी आटलं, इथपर्यंत मशरूम शिजले होते. पाणी आटल्यानंतरला ही भाजी काही अशी दिसत होती मस्तपैकी. ये thank you for watching. तुम्हीही घरी करून बघा.